मित्र हो, नमस्कार. मी सतीश नाडगौडा आपल्या AamhiShikshaketar या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करीत आहे. मित्रांनो, सन 2025-26 हे शैक्षणिक वर्ष सुरू झाले. शाळा सुरू व्हायला काही दिवसांचा कालावधी आहे, पण शैक्षणिक वर्षाची सुरुवात मात्र झालेली आहे. आणि या सर्व काळामधल्या काही माझ्या व्हिडिओमध्ये मी आपणास प्रकर्षाने जे लक्षात आणून देणार आहे किंवा देत आहे ते म्हणजे तारखांचं महत्त्व. मागच्या ह्याच्यात आपण बघितलं होतं की 1 जून या तारखेचं महत्त्व आणि त्याची आज प्रत्यक्षात होणारी अंमलबजावणी आणि त्याचे होणारे आर्थिक लाभ या विषयाच्या अनुषंगाने आपण दिनांक 1 जून रोजीचा व्हिडिओ सर्वांनी बघितला आहे, त्याचं आपण स्वागतही केलं आहे, त्याबद्दल आपले धन्यवाद. आता या शैक्षणिक वर्षाची सुरुवात होत असताना म्हणजे 25-26 होत असताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय घडली असेल तर 24-25ची संच मान्यता जी कुठल्या शाळेला मिळालेली नाही त्याच्या अंमलबजावणीला स्थगिती आलेली आहे. गंमत आहे की नाही? आणि 23-24ची संच मान्यता हातात पडता पडता 24-25 या शैक्षणिक वर्षाची अखेर आलेली होती. आणि 23-24च्या संच मान्यतेमध्ये जे शिक्षक आणि शिक्षकेतर अतिरिक्त ठरविण्यात आले होते अशांचं समायोजन घाईगर्दीमध्ये उरकण्यात आलं. मी नेहमी शब्दप्रयोग वापरताना स्पष्ट कल्पना येईल असे वापरतो, खरोखर उरकण्यात आलं. माध्यमिक शाळा संहितेपासून MEPS 1981 मध्ये समायोजनाची जी तत्व दिलीत त्या सर्व तत्वांना मूठमाती देणारं असं समायोजनाचं कामकाज झालं. अर्थात काही संघटनांचे काही पुढारी अशा समायोजनाच्या बाबतीमध्ये आग्रही होते आणि शासकीय कार्यालयामध्ये बसून ते समायोजनाच्या प्रक्रियेला शासनास साह्यभूत भूमिका घेत होते, अशा तक्रारी माझ्याकडे आलेल्या आहेत. वेळ आल्यास अशा सर्व महाभागांना आपण या सर्व जनतेसमोर उघड करण्यापर्यंत जाणार आहोत.
म्हणजे 23-24ची संच मान्यता, अंमलबजावणी, मंजुरी, त्या मंजुरीनुसार अतिरिक्त आणि त्यांचं समायोजन हे सर्वार्थाने 100% झालं आहे का, याचं उत्तर नकारार्थी आहे. आणि हे झालं नसताना 24-25ची संच मान्यता एप्रिल 25च्या अखेरीस ऑनलाईन पद्धतीनं संबंधित शाळेच्या मुख्याध्यापक आणि किंवा प्रतिनिधींना दाखवण्यात आली, दिली नाही. आणि त्यावेळेला आगडोंब उसळला, कारण बऱ्याच शाळांमध्ये शून्य शिक्षक दर्शवण्यात आले. आणि हे जे शून्य शिक्षक दर्शवले गेले, हे दर्शवताना जो संदर्भ घेतला गेला तो 15 मार्च 24 या शासन निर्णयाचा आणि या शासन निर्णयानुसार शिक्षक आकृतीबंधाचा. मुद्दाम शब्द वापरतोय, शिक्षक आकृतीबंध हा संदर्भ घेण्यात आला. वास्तविक पाहता 15 मार्च 24चा शासन निर्णय येऊन 13 महिन्यांचा कालावधी उलटून गेलेला आहे आणि या 13 महिन्यांच्या कालावधीमध्ये शिक्षक संघटनांनी या शासन निर्णयाकडे पूर्णतः दुर्लक्ष केलं होतं असं म्हणावं लागेल. कारण या 13 महिन्यात कुठल्याच संघटनेकडून या शासन निर्णयानुसार काय होणार आहे याचा विचारही करण्यात आलेला नव्हता. आणि म्हणूनच 24-25ची संच मान्यता पाहण्यात आली आणि शून्य शिक्षक जेव्हा त्याच्यात प्रतीत झाला त्यावेळेला आगडोंब उसळला. आणि आज मितीला मंत्रालयातील धोरणं मंत्र्याचे नसतात, शासनाचे नसतात, हे कागदावरचे धोरणं असतात जी काही करून अनुदान कपात करून खाजगी शिक्षण व्यवस्था कोलमडून काढण्याकरता म्हणून बंद करण्याकडे जो कल वाढलेला आहे त्या कलाला अनुलक्षून असे काही आदेश काढले जातात.
आणि त्याची अंमलबजावणी होते. आणि ही अंमलबजावणी करताना शासनाचे प्रतिनिधी म्हणून जे जिल्ह्यात जिल्ह्यात प्राथमिक आणि माध्यमिक करताचे शिक्षणाधिकारी नियुक्त केलेले आहेत ते घिसडघाईनं अशा निर्णयांची अंमलबजावणी करतात, प्रसंगी धाकही दाखवतात. आणि नेहमीचा आपल्याला मुद्दा माहीत असेल, असं कुठली घटना घडली किंवा कुठली अंमलबजावणी करायची असेल तर असे शिक्षणाधिकारी की किंवा त्यांच्या आदेशाने कार्यान्वित करणारे वेतन पथक अधीक्षक ताबडतोब सूचना करतात की ह्याप्रमाणे कामकाज झालं नाही तर या महिन्याचे वेतन देयक स्वीकारण्यात येणार नाही. हे अत्यंत मोठं शस्त्र या शासन यंत्रणेच्या हाती लागलंय. त्याबरोबरच आपल्याकडे असलेला उतावीळपणा हाही कारणीभूत आहे. आणि आपण काय करतो की अत्यंत घाईमध्ये आपण या निर्णयाच्या मागे धावत सुटतो, सारासार विचार करत नाही. परंतु 24-25 संच मान्यता पाहिल्यानंतर विशेषतः प्राथमिक विभागाच्या शाळांच्या संदर्भातले हे आदेश बघून जिल्हा परिषद म्हणण्यापेक्षा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमधील शिक्षकांच्या विविध संघटना या जागृत झाल्या आणि त्यांनी आपापल्या परीनं उच्च न्यायालयात म्हणजे मुंबई, नागपूर आणि औरंगाबाद म्हणजे संभाजीनगर या खंडपीठामध्ये दावे दाखल केले आणि एकंदर होणारा परिणाम पाहता न्यायालयांनी सर्व प्रकरणांमध्ये स्थगिती दिली. ही स्थगिती दिल्यानंतर माध्यमिक विभागाचे शिक्षणाधिकारी या बाबींशी आपला काहीच संबंध नाही असं समजून दाखवून सरप्लस ठरवण्याची आणि समायोजित करण्याची प्रक्रिया राबवतच राहिले, संच मान्यता देतच राहिले. आणि मग परत एकदा न्यायालयाचा अवमान झाला अशा पद्धतीची एखादी याचिका दाखल होऊ शकते याची कल्पना आल्यानंतर आणि एक महादेव शिवणकर नावाचे आमदार यांनी पत्र दिल्यानंतर शासन खडबडून जागा झालं आणि आत्ता नुकतंच म्हणजे 28 मे रोजी या 24-25च्या संच मान्यतेला स्थगिती देण्यात आली. या सर्व संबंधामध्ये मला एक अत्यंत मूलभूत प्रश्न पडला, तो महत्त्वाचा मला असा वाटतो. ही जी स्थगिती न्यायालयाने दिली त्या न्यायालयाने असं नमूद केलं की सदर आदेश हे याचिकाकर्त्यांकरिता लागू असतील. मग याचिकेची संख्या असते, याचिकेत काही 5, 25, 70, 80, 100, 200, 150 अशी माणसं याचिकेप्रमाणे आणि खंडपीठाच्या त्या त्या कार्यक्षेत्रानुसार असणार, म्हणजे तमाम असू शकत नाही. मग न्यायालयाचे आदेश जर संबंधितांनाच लागू असतील ती परिस्थिती अजब म्हणायला लागेल की नाही? कारण GR अन्यायकारक आहे. 14 मार्च 15 मार्च 24 शासन निर्णय अन्यायकारक आहे किंवा चुकीचा आहे, हे न्यायालय मान्य करत आहे. मग तो जो शासन आदेश आहे तो जर सार्वत्रिक आहे, सर्वांकरता आहे, मग तो या संबंधितांना कसा लागू होईल? स्थगिती सगळ्यांना लागू पाहिजे. आणि न्यायालयाचा अवमान होईल ही होऊ शकतो हे गृहीत धरून मी एक विधान करतोय की माझं असं म्हणणं आहे की या परिस्थितीमध्ये न्यायालयाने घटनेच्या कलम 14चं उल्लंघन केलेलं आहे. न्यायासमोर सर्व समान या बाबीचं उल्लंघन न्यायालयाने स्वतः केलंय असं माझं स्पष्ट म्हणणं आहे. कुणी याची तक्रार करावी, कोर्टाची अवमान याचिका सहन करण्यास झेलण्यास मी तयार आहे. काय प्रकार आहे? आणि एकीकडे ही अंमलबजावणी रोखली म्हणतात, भराची परवानगी नाही, आणि इकडे म्हणतात प्रक्रिया रखडणार. कशाला काय थांगपत्ता आहे का? आणि का कशा गोष्टी घडतात? आणि सगळ्यात महत्त्वाची बाब की ह्या हे सर्व करताना आपण बालकांना मोफत आणि हक्काचं शिक्षण अधिनियम 2009 आणि त्याच्या तरतुदी याचं उल्लंघन करतोय, याची पण बाब, ही पण बाब शासनामध्ये टेबलावरती काम करणाऱ्यांच्या लक्षात येऊ नये का? खाजगी शाळांचा, अनुदानित शाळांचा गळा आवळाचा एवढं एकच काम आहे आपल्याला, तेही आपण प्राधान्याने करणार आहे.
आणि एकीकडे म्हणणारे भारताचा भावी नागरिक घडवणार कुठे, तर शाळांमधनं. सुसंस्कृत सुविद्य विद्यार्थी घडेल तर राष्ट्र उभं राहणार आहे, ही आपली धारणा आहे. आणि एकीकडे आपण त्यांच्या शिक्षणाला गरिबांना वंचित ठेवण्याकरता काम करतोय. शासनाच्या कुठल्याही प्रतिनिधीला, कुठल्याही लोकप्रतिनिधीला याची जाण असू नये, दुर्दैव म्हणायला लागेल. आणि सगळ्यात वाईट गोष्ट वाटते ती याची की संस्था चालकांची, खाजगी शैक्षणिक संस्था चालकांची एक संघटना आहे. माननीय सुप्रिया सुळेंसारखी व्यक्ती त्याची अध्यक्ष आहे. गोविंदराव सराफ सारखा माणूस ज्यांनी अध्यक्षपद भूषवलंय, त्यांची परंपरेचा वारसा सुप्रियाताईंकडे आलाय. कधी काळी केंद्रीय मंत्री असलेले विजय नवल पाटील त्या पदावर आहेत, मान्यवर आहेत, अनुभवी आहेत. दुर्लक्ष का करता? आणि शिक्षकांच्या संबंधामधला शून्य आल्यानंतर खडबडून जागे झालेले शिक्षक आणि अप्रत्यक्षपणे समज निर्माण झालेले संस्था चालक, शिपाई वर्ग 2020 साली गेलाय. 2020 रद्द केलीत पद, कंत्राटी केली आहेत. कोणी संस्था चालक जागा झाला नाही, कोणीही संस्था चालक न्यायालयात गेलेला नाही. का? कारण कंत्राटी पद्धतीने कर्मचारी नेमताना त्यांना कुठल्याही बंधनाची आवश्यकता नाही. जाता जाता एक आपल्याला उल्लेख सांगतो आत्ताच की आश्रमशाळांच्या संबंधामध्ये कंत्राटी पद्धतीचे शिक्षक नियमाचा विषय जेव्हा आला तेव्हा त्यांच्या शिक्षक संघटना खडबडून जागा झाल्या आणि त्यांनी त्याला विरोध केला. असा विरोध शिपाई कंत्राटी नेमताना आजवर 4-4.5 वर्ष झाली आहेत, कुणीही केलेला नाही. आणि याची पार्श्वभूमी काय की कंत्राटी पद्धतीमध्ये ज्या ज्या ठिकाणी कर्मचारी वर्ग 4ची नियुक्ती झालेली आहे, दोनच उदाहरण देतो. एक बदलापूरचं उदाहरण तुमच्या सगळ्यांच्या समोर आहे. ते कंत्राटी शिपाईने काय केलं आणि त्याचे परिणाम त्या संस्थेला, त्या शाळेला आणि समाजाला काय भोगायला लागले. दुसरं उदाहरण कुर्ल्यामधलं आहे. कुर्ल्यामधली जी शाळेची इमारत आहे, त्या शाळेच्या इमारतीला उद्वाहन म्हणजे लिफ्ट आहे. त्या उद्वाहनाचा जो चालक आहे त्यांनीच त्या उद्वाहनात म्हणजे लिफ्टमध्ये विद्यार्थिनीशी गैरप्रकार केला आहे. याची पण वर्तमानपत्रामध्ये फार प्रसिद्ध झाली. कंत्राटी पद्धतीच्या लोकांना आगाना पिछा, ते या राज्याचे आहेत का नाही हेही माहीत नाही, कारण त्यांना कंत्राटी आहेत, ते आज इथं उद्या तिथं परवा तिथं. 1 रुपयाचं आणि 5 रुपयाचं जास्त काम मिळालं ते तुमच्या कंत्राटावरती लाथ मारून दुसऱ्या निघूनच जाणार आहेत. म्हणून एक गोष्ट प्रकर्षाने सांगेन, नुकतंच एक युद्ध म्हणता येणार नाही, पण अशी काही चकमक, अशी काही घटना भारताच्या सीमेवर झाली. भारताच्या हवाई दलानं आपल्याकडची शस्त्र अस्त्र वापरली, त्यामध्ये ब्रह्मोस हे मिसाईल वापरलं गेलं असं ऐकीवात आहे. शासन कधी या गोष्टी जाहीर करत नसतं, पण जे वर्तमानपत्रात बातम्या जे पाहायला मिळालं ते हे जे मिसाईल जी अस्त्र तयार झाली ही युद्धाच्या आदल्या दिवशी बनवली का? नाही. माझ्या मते याच्याकरता कमीत कमी 8-8, 10-10 वर्षापासून तयारी केली गेली आणि ही अस्त्र निर्मिती करून ठेवण्यात आली. अशीच आपली शस्त्र आहे ती आण्विक पद्धतीची पण शस्त्रास्त्र आपली तयार आहेत, ती वापराची नाही आहेत पण तयार ठेवली आहेत. आपण सुद्धा आपली शस्त्र वेळ केव्हा येईल याची खात्री देऊ नका, वेळ कधी येऊ शकते, आपली तयारी ठेवली पाहिजे. आणि म्हणून सर्वप्रथम अतिरिक्त ठरवण्याकरता जो आकृतीबंध आलाय शिक्षकांकरताचा, तो शिक्षकांकरताचा आकृतीबंध ज्यांनी ठरवला त्यांना पहिले जाब विचारा की हा आकृतीबंध ठरवताना तुमच्या समोर कुठला निकष होता किंवा कुठला कायदा होता, कुठली शिक्षण पद्धती होती. त्या निकषाचा मागोवा घ्या, मुळापासून सुरुवात करा. हे वरचे जखमेचे मलम लावून हा रोग बरा होणारा नाही. आकृतीबंधाच्या संबंधात विचार करायचा झाला तर तुम्हाला त्याच्या मूळ निकषांशीच तुलना करावी लागेल, याचा विचार करा. कारण AamhiShikshaketar आकृतीबंधाचे परिणाम भोगतोय.
आज आम्ही जात्यामध्ये, आज सुपातले तुम्ही जात्यामध्ये आलात, म्हणून शिक्षकांनो वेळीच सावध व्हा. आपल्यातले भुरटे आणि सरकार धार्जिणे शोधा, त्यांना तुमच्यापासून दूर ठेवा. हेच तुमचं मोठं यश राहील, एवढं बोलतो. आणि माझे सर्व सहकारी अभय सातपुते, कुपवाड सांगली, अजय अरदवाड लातूर, अमोल सोनवणे नाशिक, किशोर ठाकूर नाशिक, रवींद्र गिरी धामणगाव रेल्वे अमरावती, परशुरामजी डवरी कराड सातारा, आयकर सल्लागार अमोल ठाकरे अमरावती आणि ॲडव्होकेट विजय देशपांडे नागपूर, माझे तंत्रस्नेही संजय हंडोरे अवी आणि प्रवीण पोरजे यांच्यासह मी आपली रजा घेतो. धन्यवाद.